विहिरीत पडून काकी आणि पुतणीचा दुर्दैवी मृत्यू, घटनेने हळहळ व्यक्त. विहिरीत पडून दोन ऊसतोड महिला मजुरांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राजश्री दयानंद नागेनवरू वय एकवीस, लक्ष्मी संजय नागेनवरू वय बारा, दोघी राहणार बरडोल, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर अशी मृत्यू झालेल्या दोघींची नावे आहेत. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी गावात शनिवार दिनांक एक रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. अधिक माहितीनुसार ऊस तोडणीसाठी काही मजूर मैंदर्गी येथील सिद्धलिंग शांतप्पा फुलारी यांच्या शेतात आले होते. या ऊसतोड मजुरांना पिण्याचे पाणी आणण्यासाठी त्या दोघी जवळच्या विहिरीत गेल्या होत्या. बराच वेळ त्या न आल्याने फुलारी यांनी विहिरीजवळ जाऊन पाहणी केली. त्यावेळी त्या दोघी पाण्यावर तरंगताना दिसून आल्या. त्यांना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. संजय महादेव नागेनवरू वय बत्तीस, धंदा ऊसतोडी, राहणार बरडोल, जिल्हा विजयपूर, कर्नाटक यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मृत राजश्री ही संजय नागेनवरू यांची वहिनी असून लक्ष्मी ही कन्या आहे. ऊसतोड करण्यासाठी सर्व मजूर कर्नाटक राज्यातून सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे आले होते. दरम्यान काकी आणि पुतणीचा असा दुर्दैवी अंत झाल्याने सर्व ऊसतोड मजूर दुःखात आहेत.